अक्षरं जोडा आणि शब्द बनवा. पुढील वाहनाचे नाव ओळखा. याचे उत्तर आहे बैलगाडी. पुढील पक्षी ओळखा. उत्तर आहे बदक. एका फुटबॉलपटूचे नाव ओळखा. उत्तर आहे सुनील छेत्री. एक युरोपीय देश ओळखा. आणि उत्तर आहे इटली. प्रसिद्ध शहराचे नाव ओळखा. उत्तर आहे नागपूर. एका मुलीचे नाव शोधा. याचे उत्तर आहे सोनाली. मराठी नावाजलेला चित्रपट ओळखा. उत्तर आहे नाच ग घुमा. एका मुलाचे नाव ओळखा. उत्तर आहे महेश. महाभारतातील एका पात्राचे नाव शोधा. याचे उत्तर आहे सहदेव. साडीचा प्रकार ओळखा. उत्तर आहे मस्तानी. रामायणातील एक पात्र ओळखा.
याचे उत्तर आहे बिभीषण. पाळीव प्राणी ओळखा. उत्तर आहे मांजर. राजकीय पक्षाचे नाव ओळखा. आणि याचे उत्तर आहे शिवसेना. जेवणाचा प्रसिद्ध अन्न पदार्थ ओळखा. आणि उत्तर आहे आमटी भात. एका चवीचे नाव ओळखा. याचे उत्तर आहे खारट. एका रंगाचे नाव ओळखा. याचे उत्तर आहे हिरवा. फळाचे नाव ओळखा. उत्तर आहे नाशपती. ऋतूचे नाव ओळखा. आणि उत्तर आहे हिवाळा. मुलांचा आवडीचा वार ओळखा. उत्तर आहे रविवार. साखर यापासून बनवितात. याचे उत्तर आहे ऊस. महाभारतातील एका पात्राचे नाव शोधा.
आणि उत्तर आहे दुर्योधन. पक्षी ओळखा. आणि उत्तर आहे कबूतर. जंगली प्राणी ओळखा. आणि उत्तर आहे तरस. प्रसिद्ध गाणे ओळखा. आणि याचं उत्तर आहे तेरी झलक शर्फी श्रीवल्ली. मसाल्याचा पदार्थ ओळखा. उत्तर आहे दालचिनी. मुलांचे आवडते नातलग ओळखा. उत्तर आहे आजी आजोबा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.